आजचा व्हिडिओ थोडासा वेगळा आहे मित्रांनो. आज आपण जेव्हा रोडवर गाडी चालवतो आणि जर असं जर कोणी वळत असेल तर त्यांना वळणाऱ्या गाड्यांना थोडं प्रायोरिटी द्या, त्या गाड्यांना थोडंसं पहिलं वळू द्या आणि त्याच्यानंतर त्यांच्या पाठीमागं चाला, जेणेकरून दोन्ही लेन क्लिअर होतील. आता या ठिकाणी देखील पाहू शकता, आपण सरळ जातोय, ते भाऊ वळत होते तर यांनी नाही वळू दिलं, दुसऱ्या साईडनी पुढं आले. जर मी जर या ठिकाणी थांबलो नसतो तर अपघात झालाच असता. परत आता इथं मी राईट टर्न घेणार आहे. राईट टर्न घेत असताना राईटची गाडी आता थांबली पाहिजे होती, पण नाही थांबले ते, पण हे गाडी थांबली आहे तर लेफ्ट साईडनी एक गाडी येते, यांनी मात्र थांबायला पाहिजे होतं. जर एखादी गाडी एक लेन क्रॉस करून पुढे आलेली दिसत असेल आपल्याला तर तिथं थोडंसं थांबा, जेणेकरून आपण असुरक्षित होणार नाही आहोत आणि अपघात होणार नाही आपला. आता याच्यानंतर इथं पहा मी कसं थांबलो. आता तुम्हाला ते पण उदाहरण दाखवतो मी. आता हे वळणाऱ्या गाड्यात, आता ही गाडी आणि लेफ्ट साईडची गाडी पण, आणि दोन्ही गाड्यांना मी पाहिलं आहे आणि त्याच्यानंतर त्यांना वळण्यासाठी जागा दिली. मी जागेवरती थांबलो आहे आणि वळणाऱ्या गाड्यांना प्रायोरिटी दिलेली आहे. आता या ठिकाणी मात्र फार अवघड आहे मित्रांनो, हे मात्र विचार करण्यासारखं आहे. आता हे भाऊ राईट टर्न घ्यायची गरज नव्हती एवढ्या जवळून, आपल्या आपल्या बाजूने जर राईट टर्न घेतला असता तर तेही अडकले नसते आणि इतर गाड्या देखील अडकल्या नसत्या. आता तुम्ही पाहिलं असेल लेफ्ट साईडच्या पण गाड्या अडकल्यात, राईट साईडच्या पण अडकल्यात आणि हे स्वतः हे भाऊ देखील अडकले गेलेत. तर अशा ठिकाणी थोडंसं थांबलं पाहिजे, गडबड नाही केली पाहिजे. आता इथं पहा, आता झालं ट्रॅफिकचं व्हायला चालू होणार आणि पूर्ण जाम होऊन जाणार आहे. एका गाडीच्या चुकीमुळे रिक्षावाले पुढे गेले आणि त्यांच्या पाठीमागे हे गाडी गेली, तर समोरचा कसं चालतो याच्यापेक्षा आपण कसं चाललं पाहिजे याचा थोडासा विचार करा. आता या ठिकाणी पहा, मी गाडी काढून घेण्याचा प्रयत्न केला आणि मी माझ्याच बाजूनी गाडी काढण्याचा प्रयत्न करत असतो अशा ठिकाणी. तर इथं पहा, टू व्हीलरवाले थांबत नाही आहेत, त्यांनी देखील थांबलं पाहिजे आणि पुढे गेलं पाहिजे. सर्वांनाच एक दुसऱ्यांना मदत.